कुत्र्याची शिकार करण्यासाठी आलेला बिबट्या व कुत्र्याच्या झटापटीत शेतकरी जखमी झाला असल्याची घटना चिंचोली कोकणे, तालुका आंबेगाव या ठिकाणी घडली आहे. बाळासाहेब बाबाजी कोकणे, वय 52 असे जखमी झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की चिंचोली कोकणे, तालुका आंबेगाव येथील शेतकरी बाबाजी कोकणे यांच्या घराच्या जवळ असलेल्या पोल्ट्रीजवळ दिनांक 20/10/2025 रोजी रात्री 9 वाजता बिबट्या शिकारीच्या शोधात आला होता. त्यावेळी त्याने कुत्र्याची शिकार केली. कुत्र्याचा ओरडण्याचा आवाज आल्याने बाळासाहेब कोकणे हे आवाजाच्या दिशेने गेले असता बिबट्या व कुत्र्यात झटापट झाली होती. लाईट नसल्याने कुत्रा व बिबट्या नक्की कोठे आहे याचा अंदाज बाळासाहेब कोकणे यांना आला नसल्याने ते कुत्र्याजवळ गेले असता त्यांच्या झटापटीत बाळासाहेब कोकणे हे जखमी झाले. दरम्यान बाळासाहेब कोकणे यांनी मोठमोठ्याने आरडाओरडा करत ते बाजूला आल्याने ते बचावले. अजय मुळूक यांनी त्यांना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी दाखल केले आहे. 2 दिवसापूर्वी चिंचोली कोकणे या ठिकाणी कृष्णा आंद्रे यांची लहान मुले अंगणात खेळत असताना त्यांच्या घरासमोर बिबट्या दिसल्याची घटना घडली असून या दोन्ही घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. बाळासाहेब कोकणे यांच्या घरापाशी विजेच्या पोलवर लाईट नसल्यामुळे रात्री अपरात्री बिबट्याचा वावर वाढला आहे. पोलवर बल्ब लाईटची सोय करावी याबाबत ग्रामपंचायत प्रशासन यांना वारंवार सांगूनही ते लाईटची व्यवस्था करत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान वनविभागाने या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
मी बाळासाहेब बाबाजी कोकणे. रात्री माझ्या पोल्ट्रीवर वाघाने कुत्र्याला हल्ला केला. कुत्रं वाघ घेऊन गेला. त्या हल्ल्यात कुत्र्याचं काय झालं माहीत नाही. लाईट नसल्यामुळं मला ते माहीत नव्हतं. मला कुत्रं चावलं आणि गेल्या 8 दिवसापासून आमच्या इथं लाईट नसल्यामुळं अनेक हल्ले झालेत. आमची एक गाई गेली, 2 कुत्रे गेल्यात. प्रशासनाने दखल घ्यावा.
लाईटीचं सांगा ना, ग्रामपंचायतीला 4 वेळा सांगितलं तरी पण लाईट्स लावल्या गेल्या नाही.